गडहिंग्लजमध्ये टीसीजी युनायटेड बेबी फुटबॉल लीग स्पर्धेचे अंतिम सामने पार पडले. त्यामध्ये दहा आणि बारा वर्ष या दोन्ही गटात शिवराज स्कूलनं विजेतेपद पटकावलंय. त्यांनी काळू मास्तर विद्यालय आणि सर्वोदया स्कूलचा पराभव केला. शिवराजचे प्रतीक कांबळे, रणवीर कुराडे हे खेळाडू स्पर्धावीरचे मानकरी ठरले. गडहिंग्लज इथल्या गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि टॅलेंट कन्सोल ग्लोबल फाउंडेशनमार्फत पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या स्पर्धेचा समारोप झाला. दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या मैदानावर झालेल्या या स्पर्धेत तेवीस संघांनी सहभाग घेतला होता. दहा वर्षाखालील अंतिम सामन्यात प्रतीक कांबळेच्या निर्णायक गोलच्या जोरावर शिवराज स्कूलनं काळू मास्तर विद्यालयाला नमवलं. उत्तरार्धात काळू मास्तरच्या अय्यान पटेल, शब्बीर हेब्बाळे, सूरज शिंगे यांनी पाठोपाठ चढाया करून शिवराज संघाला जेरीला आणलं, पण शिवराजनं चिवट बचाव करून विजेतेपद खेचून आणलं. बारा वर्षाखालील अंतिम सामना अटीतटीचा झाला. सर्वोदया स्कूलनं शिवराजला निर्धारित वेळेत एक एक असं बरोबरीत रोखलं. रणवीर कुराडे, श्रेयस पाटीलनं गोल केले. टायब्रेकरमध्येही चार चार अशी कोंडी कायम राहिली. सडन डेथमध्ये शिवराजनं बाजी मारली. शिवराजतर्फे समीर मणेर, रणवीर कुराडे, फरहान नदाफ, धैर्यशील वाघ तर सर्वोदयाच्या श्रेयस पाटील, विराज शिंदे, स्वरूप पाटील यांनी गोल केले. दरम्यान बारा वर्ष गटाच्या उपांत्य लढतीत शिवराजनं शिवाजी विद्यालयाचा चार तीन तर सर्वोदयानं काळू मास्तर विद्यालयाचा टायब्रेकरमध्ये सहा पाच असा पराभव करून अंतिम फेरी गाठली. टीसीजी फाउंडेशनचे प्रमोद इंचनाळकर, गंगाराम नाईक, राजू भोपळे, संजय पाटील, डॉक्टर अनिल कुराडे, मल्लिकार्जुन बेल्लद यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर यांनी स्पर्धेची माहिती दिली. यावेळी सुरेश कोळकी, महादेव पाटील, विष्णू कुराडे, शक्ती चौगुले, प्रसाद गवळी, तानाजी देवेकर, हर्षल कुरळे उपस्थित होते.